छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! श्रीराम जय जय श्रीराम! आपले सर्वांचे अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार, माझे मित्र संग्राम भैया जगतापांच्या समर्थनार्थ आजच्या या मोर्चाला व्यासपीठावरील उपस्थित असलेले, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असे माननीय हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे, माननीय श्री सागरभाई बेग, माननीय श्री अशोकजी महाराज, माननीय श्री अविनाशजी तायडे, माननीय श्री मंजूर बुवा रामदासी, माननीय रवी भाऊ पडवळ, माननीय संजूभाऊ मरकड, आज या मोर्चाला सहभागी झालेले, संग्रामाला समर्थन देणारे आलेले तमाम महाराष्ट्रामधून, अहिल्यानगरमधून, प्रत्येक कानाकोपऱ्यातून आलेले तमाम आमचे हिंदू बांधव, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार, माता भगिनी आणि मित्रांनो, सर्वात प्रथम ज्यांच्या समर्थनार्थ आज ही मोर्चाचं आयोजन करण्यात आलं ते माझे मित्र संग्राम या ठिकाणी येऊ शकले नाहीत, पण मी त्यांच्या वतीने सांगतो की संग्राम जरी आला नसेल तरी समोर बसलेला प्रत्येक माणूस हा संग्राम जगताप म्हणून इथं बसलेला आहे. या व्यासपीठावरील बसलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगताप म्हणून बसलेला आहे, कारण की संग्राम जगताप हा एक व्यक्ती नाही, संग्राम जगताप हा एक आमदार नाही, संग्राम जगताप हा एक विचार आहे आणि त्या विचाराला समर्थन देण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. संग्राम जगताप या अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो रात्री झोपताना काही ठराविक समुदायाला घाबरतो. संग्राम जगताप हा अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो त्याची भगिनी या अहिल्यानगरमध्ये सुरक्षित राहील का नाही या विचाराने त्रस्त आहे. आणि म्हणून आज इथं आलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगतापाच्या विचाराला समर्थन देण्यासाठी आणि मी देखील माझ्या मित्रासाठी, जो मित्र माझ्या प्रत्येक संकटाला बरोबर उभा राहिला, जो मित्र माझ्या प्रत्येक क्षणाला बरोबर उभा राहिला, त्या मित्रासाठी आज आपल्या सगळ्यांसमोर मी इथं आलेलो आहे. अनेक लोकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, अनेक लोक आपलं मनोगत व्यक्त करत आहेत. मी कदाचित तेवढं प्रखर बोलू शकत नाही.
ती जबाबदारी संग्राम बापू आपण मांडली. सागर भैया, तुम्ही तुमचं मनोगत ऐकण्यासाठी लोक आलेले आहेत. मला अजून त्या रुळात यायला वेळ लागतो. हळूहळू मी त्या मार्गाकडे आलोय, पण संग्राम मला ओव्हरटेक करून पुढे गेल्यामुळे मी संग्रामच्या पाठीमागे त्याला धक्का द्यायला इथं उभा आहे. प्रश्न हा नाहीये. आज संग्राम भैयाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे लोक रान पेटवत आहेत, तुम्हाला काय वाटतं? त्यांना त्रास संग्राम जगतापाचा आहे? आज जे लोक आपल्या विरोधात बोलतात त्यांना त्रास सरकारचा आहे? आज जे लोक सागर विरोधात बोलतात त्यांना त्रास सागरचा आहे? अजिबात नाही. या सगळ्या लोकांना त्रास याचा आहे की आज या देशाचा आणि या महाराष्ट्राचा हिंदू जागा झालाय. आज या लोकांना त्रास याचा आहे की हिंदू आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झाला. आज या त्रास लोकांना याचा आहे की हिंदू आपल्या जमिनी सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झालाय. आज त्रास या लोकांना याचा आहे की आज हिंदूंनी लोकसभेच्या वोट जिहादचं उत्तर विधानसभेमध्ये हिंदू एकत्रित करून हिंदू विचारांच्या आमदारांना निवडून. या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारे ना भेदभावामध्ये विश्वास ठेवतो. आज आपण कुठल्याही प्रकारे न कुठल्या जाती धर्माच्या विरोधात उतरण्यामध्ये विश्वास ठेवतो. आज आपण एकत्रित आहोत आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी. आज आपण एकत्रित आहोत आपल्या गेलेल्या जमिनींना परत घेण्यासाठी. आज आपण एकत्रित झालेलो आहोत आपल्या मंदिरांना परत आपल्या नावावर करण्यासाठी. आणि म्हणून जे जे ही भूमिका घेईल, जो जो व्यक्ती ही भूमिका घेईल, अनेक ठिकाणी पत्रकार महोदय आम्हाला विचारतात की हे लोकतांत्रिक देश आहे. अनेक लोक आम्हाला विचारतात की अनेक मंत्री असे म्हटले, आम्ही सेक्युलर आहोत. सेक्युलरचा अर्थ काय? आम्ही देखील सेक्युलर होण्यामध्ये विश्वास ठेवतो. तुम्ही गौ हत्या बंद करा, आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत. तुम्ही आमच्या मागे आहोत. सेक्युलर एकतर्फा असू शकत नाही. ज्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अबू आझमीला वारकऱ्यांबद्दल बोलायची परवानगी आहे, त्याच महाराष्ट्रामध्ये संग्रामला देखील हिंदूंची बाजू मांडण्याची परवानगी आहे. लोकतांत्रिक प्रक्रिया एक बाजूनी पूर्ण केली जाऊ शकत नाही. लोकतंत्रामध्ये जेवढा अधिकार ओवेसीला हा म्हणायचा आहे की मी भारत माता की जय म्हणणार नाही, तेवढाच अधिकार अहिल्यानगरमध्ये प्रत्येक माणसाला जय श्रीराम उघडपणे म्हणण्याचा आहे. आणि म्हणून या सेक्युलरिझमला आम्ही मान्य करतो. हे सेक्युलरिझम फक्त थोतांड आहे. आज हिंदूवर होणारा अन्याय आणि या अन्याय विरोधात एकवटलेला हा समाज आज आपण हे दाखवून दिलं की नुसतं संग्रामवर नव्हे, पण जो जो व्यक्ती हिंदू समाजाच्या सुरक्षिततेसाठी पुढे येईल, जर तुम्ही त्याला एकटं पाडायचा प्रयत्न केला, जर तुम्ही त्याला टार्गेट करायचा प्रयत्न केला, जर तुम्ही त्याला व्हिडिओच्या माध्यमातून दडपशाही करायचा प्रयत्न केला, तर आज या महाराष्ट्राचा हिंदू सर्व जातीला विसरून एक झालेला आहे आणि आम्ही प्रत्येकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणार. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला आनंद एक आहे की अहिल्यानगरमधून हा संदेश आपण संपूर्ण महाराष्ट्राला देत आहोत.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.